लेझिम गुंतवली का डाव्या हातात? ही लेझिमची दांडी, ही मूठ, ही दांडी पाठीमागून घ्यायची डाव्या हातामध्ये. शिट्टीवरती लक्ष द्यायचं, सगळ्यांनी समोर पाहायचं. हात सरळ असा वरती, तीन टप्प्यामध्ये वरती घ्यायचा. भारत माता की, मोठ्याने की की. हात सरळ वरती पाहिजे. समोर पाहायचं, लेझिमकडे पाहायचं नाही. त्या हाताने पकड, हात खाली, सरळ वरती.
यान केलं.
लेझिम उघडी ठेवायची. मध्ये कोणाच्याही लेझिमचा आवाज नाही आला पाहिजे. जोरात जोरात जोरात
हम्म? काय नाही.
जोरात, डोक्याच्या वर जोरात आवाज पाहिजे, जोरात. हे नाही हलवायची मूठ, हलवायची मूठ फक्त. वर पाहायचं नाही, समोर पाहायचं, समोर.
काढलं तर काय करणार?
झालं? आता बघा पुढं बघा. हा.